आदरणीय दंगलकार नितीन चंदनशिवे सरांनी ऑलिम्पिकमध्ये आपला पराक्रम गाजवणाऱ्या कुस्तीपटू विनेश फोगाट हिला सलाम म्हणून एक कविता लिहिली आहे, ते आपण पाहूया. प्रिय बहीण विनेश, तू गोल्डपेक्षाही खूप काही देऊन गेली आहेस. एखाद्या गोऱ्या अंगाला पाहून उसाच्या फडात घेऊन जाणाऱ्या इथल्या वखवखलेल्या नजरा असणाऱ्या गिधाडांचा तू डोळा फोडला आहेस. समाजाला घाबरून पोरीला कोंडून ठेवणाऱ्या बापाच्या रक्ताला तू आग लावली आहेस. सातच्या आत घरात असं लिहिलेली ती भिंत तुझ्या या दणक्याने उद्ध्वस्त केली आहेस. भाकरी थापणाऱ्या काकण घातलेल्या हाताला तू कुस्ती खेळायला शिकवलं आहेस. विनेश, तू मेडलपेक्षाही या भारताच्या पिचलेल्या आणि झिजलेल्या लेकीला नवं आकाश दिलेला आहेस. तू जिद्द दिलेली आहेस, तू हिंमत दिलेली आहेस आणि इथल्या नालायक व्यवस्थेच्या कानाखाली जाळ काढलेला आहेस. सावित्रीच्या हाताने फळ्यावर गिरवलेल्या त्या पहिल्या अक्षरांना तू मूठ आवळून आज मानवंदना दिलेली आहेस. प्रिय बहीण विनेश, तुला सलाम.